नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे अकलूज, जात आहे लोकल, आवक आलेली 205 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 1660 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 594 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 7547 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1766 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 318 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळभाज्या मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 2127 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 5263 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर भेटले 1700 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3470 क्विंटलची, किमान दर भेटले 275 रुपये, कमाल दर भेटले 1625 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 18,074 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2112 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6700 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2275 रुपये आणि सर्वात दर भेटले 1251 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला किती भाव मिळते हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.